शिंदे साहेबाचं सरकार असताना महिलेसाठी एकवीसशे रुपये प्रति महिना लाडक्या बहिणीसाठी देऊ अशा पद्धतीची एक घोषणा करण्यात आली होती आणि या घोषणेअंतर्गत पहिल्यापासून आपल्याला जवळपास पहिले दीड हजार रुपये, त्यानंतर परत तीन हजार रुपये अशा पद्धतीचे साडेसात हजार रुपये झाले. नंतर परत एकदा आता आठ दिवसाच्या अगोदर पंधराशे रुपयाचा हप्ता हा देण्यात आलेला आहे. म्हणजे आतापर्यंत नऊ हजार रुपये या महिलेच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहे. परंतु आता या लाडक्या बहिणीसाठी एक परत एकदा एक मोठी घोषणाही म्हणावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी या महिलेला परत एकदा एकवीसशे रुपयाचा हप्ता हा दिला जाणार आहे आणि यामध्ये काही नापात्र सुद्धा महिला केल्या जाणार आहेत. नेमकं प्रकरण काय आहे, महिलेच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जातील आणि कोणत्या महिला यामध्ये नापात्र केले जातील या संदर्भात आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या बहिणींनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच या साईडला एक बेल बटनचं थंबचं बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट व्हिडिओची माहिती मिळत राहतील. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, आपण आपला व्हिडिओ आज चालू करत आहोत. ज्या पद्धतीने लाडक्या बहिणीला आतापर्यंत पंधराशे रुपयाचा हप्ता हा देऊ अशा पद्धतीने सांगण्यात आले होते, कोणत्या प्रकारचे निकष हे लावण्यात येणार नाहीत अशी एक ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु आता मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झालेले असल्या कारणाने कदाचित त्यामध्ये काही बदल सुद्धा केले जाताना जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीने पैशाचा निधी आहे तो महत्त्वाचा असतो, पैसे जर वाटप करायचे असेल तर त्यासाठी निधी सुद्धा महत्त्वाचा असतो. हा निधी पुरेसा पुरणार नाही अशा पद्धतीचा विरोधी पक्षांच्या माध्यमातून वारंवार सांगण्यात आलं होतं. परंतु सरकार आल्यानंतर सुद्धा आम्ही एकवीसशे रुपयाचा हप्ता देऊ अशा पद्धतीने देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. त्याचबरोबर आता लाडक्या बहिणीसाठी एक धक्कादायक बातमी सुद्धा समोर येत आहे. ज्या पद्धतीने फोर व्हीलर वाहन असेल, ट्रॅक्टर सोडून जर इतर फोर व्हीलर वाहन असेल तर त्या महिला यामध्ये नापात्र केल्या जाणार आहेत. त्या महिलेला कोणत्याही प्रकारचे पैसे हे मिळणार नाहीत. दुसरी बाब म्हणजे ज्या महिला निराधारचे पैसे मिळतात, म्हणजे पंधराशे रुपये हे मानधन मिळते सरकारी योजनेचं, म्हणजे यामध्ये निराधार असतील, त्याचबरोबर काही पेन्शनधारक असतील, इन्कम टॅक्स धारक असतील, ह्याही महिला यामध्ये नापात्र केल्या जाणार आहेत. त्याही महिलेला एकही रुपया मिळणार नाही. त्याचबरोबर ज्या महिलेचं उत्पन्नाची मर्यादा जी आहे पाच लाखाच्या आत असेल, सॉरी अडीच लाखाच्या आत जर असेल तर अशा महिलेला यामध्ये पात्र केले जाणार आहेत. परंतु अडीच लाखापेक्षा जर उत्पन्न जास्त असेल तर त्या महिला सुद्धा यामध्ये नापात्र केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर पाच एकराच्या वरती जर आपल्याकडे जमीन असेल तर त्याही शेतकऱ्यांच्या ज्या महिला आहेत त्याही महिला आता यामध्ये नापात्र केल्या जाणार आहेत. आणि ज्या पद्धतीने अठरा एकवीस वर्षाची वयोगटाची अट होती, एकवीस ते पासष्ट वयोगाची वयोगाची जी वट एकवीस ते पासष्ट वयाची जी अट होती ती आता कायमस्वरूपी असणार आहे आणि त्या महिला ज्या एकवीस पासष्ट वर्षाच्या वरच्या ज्या महिला होत्या, ज्या महिलांच्या माध्यमातून आधार एडिट करण्यात आलं होतं, याही महिला आता यामध्ये नापात्र केल्या जाणार आहेत. अशा पद्धतीने एकवीसशे रुपयाचा हप्ता या लवकरच जमा केला जाणार आहे. एकवीसशे रुपये ज्या महिलेच्या खात्यावर हे जमा केले जाणार आहेत, परंतु ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच महिलेच्या खात्यावर एकवीसशे रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. यामध्ये जवळपास सात ते सत्तर टक्के महिला यामध्ये नापात्र केल्या जातील. राहिलेल्या चाळीस टक्के महिला आहेत त्याला एकवीसशे रुपयाचा हप्ता हा दिला जाणार आहे. ज्या पद्धतीने आपण जर अटी नियमात जर बसलो तर त्या महिला यामध्ये पात्र असणार आहेत, इतर महिला मात्र नापात्र केल्या जाणार आहेत. हे सुद्धा एका काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, हे महत्त्वाचं असणार आहे. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.